नमस्कार प्रेक्षक हो, मी अक्षदा, तुम्ही पाहताय Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri News मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. वळूयात बातमीकडे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असताना satara loksabha मतदारसंघातील गोरगरीब व टोल नाक्यावर काम करणाऱ्या महिला व युवकांना काय वाटते, साताऱ्याचा खासदार कोण असावा, याबाबत घेण्यात आलेला हा थेट ग्राउंड रिपोर्ट पाहूयात.
सातारा लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि 7 तारखेला, येत्या 7 तारखेला मतदान होणार आहे. आता आपण पोहोचलो आहोत आणेवाडी टोल नाक्यावरती, जेणेकरून या टोल नाक्यावरती वेळोवेळी चर्चेचा विषय होत असतो आणि याच माध्यमातून आपण थेट पोहोचलो आहोत आणि इथल्या नागरिकांचा आपण कल जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने इथे आणेवाडी टोल नाक्यावरती काम करतात, इथं युवक वर्ग किंवा महिला वर्ग काम करतो, हे थेट त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल की इथं आपण काम करता, गेली किती वर्ष काम करता आणि कशा पद्धतीने तुम्हाला इथं अनुभव येतो?
येथे 4 वर्ष झाले आम्ही इथं काम करतो. इथला अनुभव खूप छान आहे आणि महाराजांनी आम्हाला रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आम्ही महाराजांचे एकदा परत एकदा अभिनंदन करतो. महाराजांमुळेच आम्हाला इथं काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल पण महाराजांनाच आमचे मत जाईल. महाराजांनी आम्हाला विविध क्षेत्रात इथे भरपूर सुविधा उपलब्ध करून दिल्या रोजगारांसाठी, कारण बाहेर एवढे रोजगाराच्या संधी उपलब्ध नाही आहेत, त्यामुळे इथं महाराजांचे आम्ही परत एकदा हार्दिक अभिनंदन.
डेली इथं 2 वर्ष झालं काम करते. महाराजांमुळे आम्हाला काम मिळालं आणि त्यांच्यामुळेच आम्हाला रोजगाराची संधी मिळाली, त्यांच्यामुळेच.
महिने इथे काम करत आहे. याची संधी मला उदयन महाराजांच्यामुळेच मिळाली आणि मला रोजगार मिळालेला आहे, त्याच्यामुळे माझं मत उदयन महाराजांनाच असेल.
अजूनही काही विक्रेते आहेत आपल्या बरोबर या टोल नाक्यावरती, आणेवाडी टोल नाक्यावरती गेले कित्येक वर्ष इथं छोटे मोठे व्यावसायिक इथं काम करतात आणि रोजीरोटी कमवत असतात. आपल्याबरोबर काही व्यावसायिक आहेत, हे त्यांच्याकडून आपण मत जाणून घेऊ. काय सांगाल की गेली कित्येक वर्ष इथं तुम्ही काम करता, हे फळं विकता, वाहनधारकांना विकता आणि इथं रोजगार करता आणि घरच्यांना थोडंसं अर्थार्जन करून देता, काय सांगाल याबाबत थोडक्यात?
आम्ही ना 8 वर्ष झाले इथे व्यवसाय करतोय स्ट्रॉबेरीचा आणि प्रत्येक कस्टमरला आनंदी ठेवायचं. हे फक्त अवेलेबल कोणामुळे झाले? फक्त महाराजांमुळे आमच्यासाठी. कारण महाराजांचा सपोर्ट नसेल किंवा ह्या सिस्टीमचा सपोर्ट नसेल तर कोणत्याही प्रकारचा आमचा व्यवसाय चालू शकला नसता इथे.
तुम्ही काय सांगाल, हे रोजगार इथे छोटा मोठा व्यवसाय करत असतात, हे म्हणतात आम्ही फक्त महाराजांमुळेच इथे छोटा मोठा व्यवसाय करतो, काय सांगाल थोडक्यात?
हो, बरोबर बरोबर आहे ना. महाराजांमुळेच आम्ही व्यवसाय करतो इथं. काय चुकून काय अडचणी आली तरी महाराज आम्हाला सपोर्ट करतात प्रत्येक गोष्टीला, कुठल्याही गोष्टीला सपोर्ट करतात आणि आमचा व्यवसाय चालतो त्यांना.
प्रत्येक गोष्टीला हे छोटे मोठे व्यावसायिक सांगतात की प्रत्येक गोष्टीला महाराज आम्हाला इथं सपोर्ट करतात आणि याच माध्यमातून हे छोटे मोठे व्यावसायिक का होईना, यांचा अक्षरशः मानस हा फक्त महाराज आणि यांनी सांगितलं की आम्हाला छोटे मोठे व्यवसाय आणि घर चालवण्यासाठी हे महाराजच जबाबदार आहे. अजूनही काही व्यापारी आहेत आणि छोटे मोठे व्यावसायिक आहेत, या टोल नाक्यावरती स्ट्रॉबेरी विकून आपले अर्थार्जन करतात आणि कुटुंबाचा गाडा हाकत असतात. काय मत व्यक्त कराल की कशा पद्धतीने गेले किती वर्ष झालं तुम्ही इथं स्ट्रॉबेरीचा व्यवसाय करता, येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना तुम्ही स्ट्रॉबेरी विकता आणि त्यातनं कुटुंब चालवता, थोडक्यात काय सांगाल?